दत्त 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 दत्त. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपा करा. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आता अनेक दिवसापासून अनेक जण मला प्रश्न करतात की दादा, आमचे भरपूर असे जीवनात समस्या आहेत आणि त्या समस्यातून बाहेर निघण्यासाठी आम्हाला असा काहीतरी ऑप्शन द्या ना, आमच्या जीवनामध्ये आमचं कल्याण झालं पाहिजे आणि आमच्या जीवनातल्या ज्या पण समस्या आहेत, ज्या पंधरा पंधरा वर्ष लटकलेल्या आहेत किंवा दहा दहा वर्ष लटकलेल्या आहेत, मग ते त्यांचे लग्न असतील किंवा कोर्टाची कामे असतील किंवा संतती प्राप्त होत नसेल किंवा त्यांच्या घरामध्ये आजार पण असेल किंवा त्यांच्या घरामध्ये बाधेने प्रवेश केला असेल, तर यासाठीच मी आजचा व्हिडिओ आणलाय. फक्त तीन सोमवारी तुम्हाला एक गोष्ट बोलायची, आता ती बोलली ना तर बघा तुमच्या जीवनामध्ये तीन सोमवारमध्ये चमत्कार घडणार आहे. फक्त आपल्याला हे खूप प्रामाणिकपणे आणि खूप श्रद्धेने करायचं आहे. आता ही सेवा भगवान शंकरांची सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. आता भगवान भोलेनाथांची, महादेवांची, शंकरांची, हर हर महादेवांची जर आपण सेवा करतोय, उपासना करतोय, तप करतोय, व्रत करतोय, तर भोले बाबा हे खूप दयाळू आहेत, ते लवकर प्रसन्न होतात आणि ते भक्तापाशी येतात. आता भोले बाबा म्हणजे कोण आहेत, तर ते दुसरे तिसरे कोणी नसून आपले स्वामी नरसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज म्हणजे आपले दत्त महाराज आहेत. तर ते आपल्यापाशी धावून येणार आहेत. तर त्यांना आपण कसं प्राप्त करायचं किंवा आपल्या संकटातून आपल्याला कसं बाहेर निघायचं हा मार्ग मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर तुम्हाला सांगतो, रोजची नित्यनियमाची सेवा तुम्ही करताय जी आपल्या चॅनलला सांगितलेली ती तर आहेच, ती तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये करा, कारण या सेवेतून तुम्हाला खूप दिव्य असे अनुभव येणार आहेत आणि तुम्हाला भगवंताजवळ जागा भेटणार आहे. पण आता आपली जी रखडलेली कामं असतील, आता काय काय वेळेस काय होतं की कुणाचे दावे चालू असतात कोर्टामध्ये आणि खूप वर्ष झालेला असतोय, अफाट असा पैसा गेलेला असतोय आणि ते काम काही केल्या होतच नाही, निकालच लागत नाही त्या गोष्टींचा. तर त्याच्यासाठी मी एक उपासना सांगणार आहे. किंवा काय होतं की वारंवार एखादा व्यक्ती असतो, समाजामध्ये त्याच्यावर आरोप होतात, तो व्यक्ती सरळ मार्गाने चालणारा असतो, पण त्याच्यावर कोणी ना कोणी काही ना काही कारणाने गंडांतर आणत असतं. किंवा एखादी महिला असेल, त्या महिलेचा नवरा वीक असेल किंवा आजारी असेल तर तो चांगला होण्यासाठी त्या ताईनं कोणती सेवा केली पाहिजे, किंवा संतती घरामध्ये होत नसली तर संतती प्राप्त करण्यासाठी आपण कुठली सेवा केली पाहिजे, किंवा आपल्या घरामध्ये पितृदोष आहे, वास्तुदोष आहे किंवा अनेक दोषांचं आपलं घर बनलेलं आहे, अनेक बाधा आपल्या घरामध्ये येऊन बसलेल्या आहेत, मस्तपैकी राहतात, आराम करतात, तुमच्या घरामध्ये खूप असे भांडणं लावतात, तुमच्या घरातला किराणा माल संपवतात आणि तुमच्या घरामध्ये खूप असा ताणतणाव निर्माण करतात, लोका लोकांच्यात भांडणं लावतात, समाजात तुम्हाला मानहानी देतात नेहमीच आणि तुमचं कुठलंही काम तोंडापाशी आलेलं ते हिसकावून घेतात. जर अशा गोष्टी तुमच्याबरोबर होत असल्या तर मी तुम्हाला सांगतो, तीन सोमवारीच फक्त हे व्रत करायचंय, हे तुम्हाला फक्त बोलायचंय आणि हे केलं ना तर मी तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट सांगणार आहे की शंभर टक्के पॉझिटिव्ह रिझल्ट येणार आहे तुमच्या जीवनामध्ये. हे तुम्ही करून पहा, कधीतरी विश्वास तुमच्या दादावर ठेवून पहा आणि भगवान शंकरांवर, स्वामी नरसिंह सरस्वती दत्त महाराजांवर तुम्ही विश्वास ठेवून पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की ती ब्रह्मांड नायकाची शक्ती कशी काम करते, तिचं ऊर्जा तत्व कसं चालतं. कारण तिच्याशिवाय आपल्याला या जगामध्ये कोणीच नाहीये. आपल्याला या जगामध्ये तरायचंय, आपल्याला या जगामध्ये जर असं छाती काढून जर चालायचंय तर त्या ताकदीचा हात आपल्या पाटाणीवर नक्की असला पाहिजे, दत्ताईचा कृपा आशीर्वाद आपल्यावर नक्की असला पाहिजे. भगवान शंकरांचं ज्यावेळेस डमरू असतं किंवा त्रिशूळ आपटतात त्यावेळेस सगळे असे थरथर थरथर थर कापत असतात. तर म्हणूनच मी तुम्हाला म्हणतो, आपल्या भोलेनाथांना, बाबांना तुम्ही शरण गेलं पाहिजे. तुम्ही ज्यावेळेस त्यांना शरण जाचाल ना, बघा तुमची कामं अशी पटा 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 व्हायला सुरुवात होतील. आणि मी नेहमीच तुम्हाला उत्साह देण्याचा न प्रयत्न करत असतो आणि तुमच्यामध्ये एक नवीन चेतना जागृत करण्याचा प्रयत्न करत असतो. कारण प्रत्येकजण आज जीवनामध्ये पडलेला आहे तर त्याला उठायचंय, हारायचं नाही. आपण लढण्याआधी आपली तलवार टाकायची नाही. कितीही बाधा करणारे लोक असो किंवा कितीही तुमचं वाईट करणारे लोक असो, पण मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, ती शक्ती एकदा तुमच्यापाशी आली ना, ते तपश्चर्या तुम्ही केली ना, तर बघा या जगामध्ये तुमच्यासारखा ताकदवान माणूस दुसरा कोणी राहणार नाही. मग कितीही शक्त्या बोलू द्या, कितीही तुमच्या घरामध्ये संचार होत असू द्या, पण त्या भगवंताच्या शक्तीपुढे त्या शक्तीला मारच खावा लागतो. हे त्रिवार सत्य आज मी तुम्हाला सांगतो. आणि आता ती सेवा मी तुम्हाला सांगतो. तर सोमवारच्या दिवशी तुम्ही स्वच्छ सकाळी लवकर उठून आंघोळ करा. आंघोळ झाल्यानंतर घरातील देवपूजा करा. आणि देवपूजा केल्यानंतर आता तीन सोमवारी तुम्हाला सुट्टी घ्यायची. जर तुम्ही कामाला जात असला तर मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तुम्हाला सुट्टी घ्यावी लागेल किंवा मग घरातील महिलांनी जर केलं तर चालेल. फक्त घरामध्ये मासिक पाळी येणार नाही याची तुम्ही खात्री करा. जर मासिक पाळी ह्या सोमवारी येत असली तर हा सोमवार सोडून द्या. आपल्याला लगातार तीन सोमवारी ही सेवा साधना करायची आणि या सेवेमध्ये आपल्याला पूर्णपणे ब्रह्मचर्याचं पालन करायचे, तरच आपल्या सर्व समस्या दूर होणार आहेत. तर मी तुम्हाला सांगतो, सोमवारी जशी आपण गुरुवारची दत्त महाराजांची किंवा आत्ता मार्गशीर्ष महिन्यात जी पूजा मांडतोय तशी पूजा तुम्हाला सोमवारी सकाळी भगवान शंकरांची मांडायची. भगवान शंकरांचा फोटो असला तर फोटो तिथं ठेवा किंवा लिंग तुमच्या घरामध्ये असेल तर ते लिंग तिथं पाटावर चौरंगावर स्थापन करा, त्याची यथेच्छ पूजा करा. आणि भगवान शंकरांना जे आवडतं नैवेद्य किंवा तुम्ही तुमच्या घरामध्ये जे मनापासून बनवचाल भगवंताला ते तुम्ही नैवेद्य म्हणून दाखवा. त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटासा संकल्प करायचा. आता तो संकल्प मी तुम्हाला सांगतो की उजव्या हातामध्ये पाणी घ्या. उजव्या हातामध्ये पाणी घेतल्यानंतर भगवान शंकरांच्या फोटोकडे बघा किंवा त्या लिंगाकडे बघा. बघितल्यानंतर एक विनंती करा की हे भगवंता, हे परम दयाळू कृपावंता, हे भोलेनाथ, हे शंकरा, हे महादेवा, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये खूप अशा समस्या आहेत. भगवंता, आजपर्यंत मी खूप असे उपाय केले पण कुठंच काय फायदा झाला नाही, उलट माझं फारच नुकसान होत गेलं. अनेक लोकांनी मला चुकीच्या मार्गाने सांगितलं किंवा माझ्याकडून चुकीच्या मार्गाने मी वाहत गेलो. तर भगवंता, माझं अमकं अमकं काम आहे, म्हणजे तुमचं जे काम मी मगाशी सांगितलं ना, कोर्ट असेल, लग्न असेल, संतती असेल किंवा तुमचं घर घ्यायचं असेल किंवा तुमचे अनेक कुठली कामं रखडलेत ना, ते काम भगवंताला सांगा. तर भगवंता, हे काम माझं लवकर होऊ दे, यात येणारे जे पण अडथळे आहेत ते भगवंता तुझ्या कृपेने ते दूर कर. आणि भगवंता, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तुझंही माझ्यावर खूप प्रेम राहू दे. आणि भगवंता, मी तीन सोमवारी तुझी सेवा करणार आहे बरं का, पण या सेवेचं फळ तुम्हाला नक्की दे. तर आता ही विनंती झाली ना, तर तुम्हाला सांगतो, ही सेवा आता जी सांगणार आहे तुम्ही आयुष्यभर जरी ठेवली ना तरी खूप छान आहे. जरी नाही जमली तरी रोजची नित्यनेमाची सेवा तुम्ही नक्की करा, त्यातूनही दिव्य तुम्हाला अनुभव येतील. तर आता उजव्या हातामध्ये जे पाणी होतं ते पाणी आपल्या भगवान शंकरांच्या चरणापाशी सोडा किंवा जे लिंग स्थापन केले त्या लिंगावर सोडलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर बघा, तुम्हाला एक सेवा करायची. आता सेवा काय करायची, एक अगरबत्ती प्रज्वलित करायची, एक समय असली ते समय प्रज्वलित करा, किंवा एक निरंजन असलं तर निरंजन प्रज्वलित करा, किंवा साधा एक दिवा असला तरी देवापाशी प्रज्वलित करा. त्याच्यानंतर तुम्हाला एक ग्रंथ आणायचा आहे घरामध्ये, शिवलीला अमृत म्हणून. आता शिवलीला अमृत म्हणून जो ग्रंथ आहे तो ग्रंथ तुम्हाला घरामध्ये आहे, आणायचा आहे. आता त्याचे पंधरा अध्याय आहेत, ते अध्याय तुम्हाला त्या सोमवारी वाचायचे, म्हणजे ते तुम्हाला पारायण करायचे त्या दिवशी. असं तीन सोमवारी तुम्ही ते पारायण केलं ना तर बघा तुमच्या कुठल्याही अडचणी असो अशा यू मध्ये त्या दूर होणार आहेत आणि भगवान शंकरांचा कृपा आशीर्वाद तुम्हाला भेटणार आहे, शिवदत्तांचा आशीर्वाद तुम्हाला भेटणार आहे. तर ही छोटीशी सेवा आहे, पण तुम्ही प्रामाणिकपणे तुमच्या जीवनामध्ये करा, नक्की तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि भगवंत तुमच्यासारखे सगळे निर्णय लागू देतील. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.